konkan विभागीय महसूल अधिकारी व कर्मचारी वर्गाच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन vengurla कॅम्प मैदान येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन मंत्री तथा sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धा तेरा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत vengurla कॅम्प मैदान येथे संपन्न होणार असून यामध्ये cricket, kabaddi, kho kho, volleyball, football, धावणे, रिले, उंच उडी, लांब उडी, कॅरम, जलतरण अशा अनेक क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. यावेळी konkan विभागीय आयुक्त राजेश देशमुख, पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिंगारे, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर, sindhudurg जिल्हाधिकारी अनिल पाटील व इतर सर्व जिल्ह्यातील महसूल अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. आपण सर्व जनतेचे लोकसेवक आहोत. आपल्या कामातून वेळ काढून शरीरावर, व्यायामावर लक्ष द्यावा. आपल्यातील कलागुणांना व क्रीडागुणांना प्रोत्साहन द्यावे. प्रत्येकाने रोज एक तास आपल्या शरीराकडे लक्ष दिला पाहिजे. मेडिटेशन, व्यायाम केला पाहिजे, असे प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी यावेळी केले.
महसूल विभाग म्हटलं तर दाखल्यापासून तर मोठ्या जमिनीच्या व्यवहारापर्यंत आपल्या कार्यालयामध्ये विविध पद्धतीचे प्रतिनिधी म्हणून जनता असो, लोक असो, येत असतात आणि त्याला हाताळण्याचं काम हे आपल्याकडे असतं. तसं म्हटलं तर आपला पूर्ण जर दिवसक्रम पाहिला तर आपल्याला एका खुर्चीवर बसून डोकं शांत ठेवून संयमाने ते सगळे विषय हाताळायचे असतात. समोरचा आलेला व्यक्ती हा कुठल्या विचाराने आलाय, कुठल्या मूडमध्ये आलाय, कधी कधी त्याच्या कामासाठी तो फार वारंवार आपल्या कार्यालयामध्ये येत असतो, कधी कधी त्याच्या आयुष्यातल्या आणखी अन्य अडचणी असतात आणि त्या ते विचार घेऊन आपल्या कार्यालयामध्ये तो येत असतो. म्हणून त्या सगळ्या गोष्टीला हाताळणं हे आपल्या सगळ्या जणांची प्रमुख जबाबदारी म्हणून आपण आपला प्रशासकीय प्रवास आतापर्यंत करत आलेला आहे. म्हणून तसं म्हटलं तर आपल्या सगळ्यांचं रोजचं जीवन असं आव्हानात्मक असतं. सगळ्या जिल्ह्यातून जे काय प्रतिनिधी आलेले आहेत, वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत, मी त्यांना विनंती करेन की जसा आजचा कार्यक्रम आपण घेतला तसं काही मेडिटेशन कॅम्प आपण घ्यावे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे काही कोर्सेस आपण ह्या अधिकाऱ्यांसाठी घ्यावे, जेणेकरून मानसिक दृष्टिकोनातून आपण शांत कसं व्हावं, विचारांच्या बाबतीमध्ये आपण अजून नियोजन कसं चांगल्या पद्धतीने लोकांनी करू शकतो यावर पण या अधिकारी वर्गाला आपण मदत केली पाहिजे, अशी एक छोटीशी सूचना या निमित्ताने देईल.